सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वातंत्र्य दिनानिमित्ताने या व्हिडिओमध्ये आपण दहा ओळीचे सोपे भाषण बघणार आहोत. गगनात फडकतो आहे तीन रंगी तिरंगा माझा, अभिमान आमचा आहे तीन रंगी तिरंगा माझा, तीन रंगी तिरंगा माझा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पवन आहे. मी इयत्ता दुसरीत शिकतो. आज पंधरा ऑगस्ट आहे, आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. या दिवशी आपण शूर स्वातंत्र्य सैनिकांना वंदन करीत असतो. मला माझ्या देशाचा खूप खूप अभिमान आहे. आपल्या भारत देशासमोर आता नवनवीन समस्या निर्माण होत आहे. आपण सर्व एकत्र येऊन या समस्यांना तोंड देऊया. स्वातंत्र्य सैनिकांना हीच खरी श्रद्धांजली ठरेल. शेवटी एवढेच म्हणेल, महान आमचा भारत देश, अनेक आहे इथले वेश, सोबत राहतो सर्व आम्ही, नाही कुणाला कुणाचा द्वेष. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आणि असेच व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.